करा ना तुम्ही बी जावई बा.
ते नाही, मी ब्लॉग चालू करतो.
माझा व्हिडिओ बंद केला मध्येच.
एक काम करा तुम्ही, थांबा.
हा.
चेहरा बघून घ्या तुमचं व्यवस्थित.
काय नाही, राहू द्या, आम्हाला कोण नाही बघायचं.
चेहरा नीट बघ, ती तू आणि हे ते काय फेअर अँड लवली काय लावायचं फिवायचं काय?
असू द्या, असू द्या.
ते काय नको, काही नको.
ब्लॉग चालू करतोय मी इकडं.
नको, आपण काही नाही, साधं राहायचं जावई बा.
तर मित्रांनो हे बघा, आता ब्लॉग चालू करायच्या अगोदर तुम्हाला सांगतो, ह्यांनी कपाट चोळून काढलं.
मीच बेकार दिसते इथं. मी अशीच आहे सकाळपासून.
इकडे बघितलं का?
बया,
जागच कोण उठलं सुद्धा नाही, सगळी हितच आहे, कोणी
चोळला नाही का कपाट?
अहो तुम्हीच मेकअप करून
सुद्धा उठलं नाही.
लाका खरं बोला, खरं बोला.
बसलाय, तुम्हीच बसलाय नटून.
काय ब्लॉग चालू केलं की
स्वतः स्वतः आरशा पुढे जाऊन आलाय, आम्ही तिघी पण जागचं हल्लो नाही.
आम्ही हाय तिथंच आहे, थोबाडावरनं पण कळतंय तोंडावर.
हो.
आयो,
नाही, म्हणजे आंघोळ्या पण केल्या का नाही तुम्ही?
आंघोळ.
आ?
हिला ना मी आली की लय बोलायला खूप सापडते, लय बोलते रे तुला.
नाही नाही नाही, तुझं सपोर्ट भेटतंय, बाकी काय नाही त्याला.
हा? बघ की अजून कशी धरते माझ्या
नंतर पाठीमागे लागतात.
सासूबाई
हो.
साईडला.
इकडे की अलीकडे या की.
हा हा.
काय मला वाटतंय तुमचा जीवच नाही जावाय बापूवर, जीवच नाही.
इथं खुर्चीवर बसा की.
अशा दोन दोन खुर्च्या ठेवल्या जावाय बापूने.
नाही नाही, जीव हाय, जीव हाय जय बापू, हाय जीव.
माझा व्हिडिओ बंद केला मध्ये तुमचा.
जीव हाय.
इकडे घ्या, इकडे खुर्ची, खुर्ची घ्या की इथं अलीकडे थोडं घेऊ बरं.
तुम्ही बी जवाई, ती जवाई. हा हा, सारखंच आहे जवाई बा.
खालीच पाळताय तिकडं पांडूकडे, त्याला चोळताय
नाही नाही, असं नसते हो, तुम्ही बी आहे जवाई.
बाई
नाही ना?
नाही हो, हाय.
मग तोंडावर हात फिरवा माझ्या.
हा, तुम्ही जवळ आहे, तुम्ही जीव लावता तर आता म्हणते तुमचं नाव खाते.
जमलं.
होय का?
हो.
म्हणले होते क्या, म्हणले होते.
अरे प्रियंका म्हणली <coughs> सासूबाई लय नाचल्या म्हणली पांडूच्या, म्हणून मी नाराज आहे, माझी सासूबाई का नाचत नाही?
हो, मग आता ते नाही हो. आपल्याकडे वाढदिवस आहे का आता?
तीच की मित्रांनो, मला अक्षरशः असं वाटतं की बाबा काय काय सासूबाई इतक्या लकी नशीबवान भेटतात बाबा.
मग
पांडूला कशी भेटली सासूबाई की बाबा मन मोकळे एकदम नाचतात या जावायला बघून, जावाई तिकडं नाचतात.
अहो सगळे डान्स करत होते, एकटंच नव्हते, सगळे होते.
माझी सासू का तुझ्या आई का नाचत नाही?
हो.
त्याने
आ?
तिच्या आईचं राहू दे, तिच्या आईचं राहू दे.
ब मला पण वाटतंय माझी पण नातेवाईक तुम्हाला सांगतो थोडं नाचावं, मनोरंजन करावं काहीतरी, पण काय नाही तुम्हाला सांगतो काय.
भारी.
तसं कशाला नाची नाव द्या त्यांच्या.
मग इकडं कसं काय नाचतात मग?
ते झालंय आता केस सरळ
आपण नाचतो.
हा बरं मित्रांनो, इकडे बघा आता ही मुखड तुम्हाला दिसतात.
तेवढ्या पुरतच राहतात का ते? मला असे केस लय आवडतात, माझे राहतच ना.
अय इकडे बघ, केस
काय
इकडे बघा,
सोडली तो तर आता काय
मी सोडले.
केस सोडले,
अरे ती बघती.
काय
मला असे केस सुटसुटीतले आवडतात, माझे होतच नाहीत असे.
केस सोडले
बरं. इकडे आपल्या स्पेशल तुम्हाला सांगतो, पुण्या मुंबईवरून आपल्या उजाला ताई, उजालाच का?
हा, उजाला विलास
उज्ज्वला.
हा, उजालाची एक जाहिरात होती पहिली कुठली तरी.
टाकलेले. हा, या नया उजाला चार बिंदू आला.
हा, कुठली
दुसरी एक होती उजाला सफेदी, निरमाची होती.
निर्म्याची होती ना?
हा.
धुलाई साफ करणं का? कोणाला नवऱ्याला कपडे समजायला सरसकटच.
सगळ्यांनाच. हा.
तर बघा प्रियंका ताई आल्या होत्या काल बर्थडेला, तर त्यांनी खूप आग्रह केला की या आमच्याकडे, या आमच्याकडे, खूप छान स्वभाव आहे त्यांचा. तर मी व्हिडिओमध्ये बघत होते, तर अं, आज मी रिअल भेटले, खूप छान वाटलं त्यांना भेटून.
झालं एवढं. ही कधीपासून पाठ करत होता एवढं बोलायचं?
ऑटोमॅटिक बोलले. ते खरं आहे, ते पटकन बोलता येतं, सुचवायला वेळ लागतो.
ऑटोमॅटिक आहे ना? होय का?
सासूबाईला वेळ लागतो.
हा.
तेवढं असतं नाही पाठ
सासूबाईला वेळ
नाही नाही, मला पण मला पण लय भारी वाटलं.
पाठांतर करून केलेलं भाषण चुकतं.
माझ्या भावड्याचा स्वभाव लय चांगला या.
हा उई, आज माहीत झालं, आज सांगते होय तो.
मी आले भेटायला, बऱ्याच दिवस झालं मला भेटायची इच्छा होती, आज भेटले.
नाही नाही.
तुझं काय नवरा कसा आहे?
मग आता आमचं काढत ना, आमचं आमचं दोघीचं नाही काढत, आमच्या दोघी आमच्या दोघीचं नाही काढत, आमच्या दोघीचं
हा? आता एवढ्यात काय म्हणली? आता एवढ्यात काय म्हणली? लय खडूस आहे तुम्ही म्हणली ना.
मग माझा व्हिडिओ तुम्ही हे करून घेतला.
विषय काय झाला, आम्ही ना व्हिडिओ बनवत होतो, ही मोबाईल आहे बघा, मी आणि प्रियंका आम्ही व्हिडिओ बनवत होतो, ही आला मध्येच मोबाईल घेऊन.
आमच्या दोघीचं काढा, आमचं काढा ना दोघीचं.
फोन आला मध्ये म्हणून
कोणाचं?
हे माझ्या मुलगीचं.
व्हिडिओ बंद झाला, लगेच ह्यांनी कॅमेरा असा आडवा धरला.
अय ती काय म्हणतात बघ, ती काय म्हणतात बघ, प्रियंकाला माझ्या संग फुगडी धरायला लावा.
काय नको बा,
फुगडी
आ धर की.
नको, माझ्यात नाही अवसान तेवढं.
फुगडी नाही.
अगं त्यांची हा इच्छा तसं नुसतं मन मारायचं प्रियंका. धर फुगडे.
तुम्ही घाला.
हा धर फुगडे, त्याचं काय असतं तेव्हा? लका तुम्ही पण असं तिघी चौघी बसलाय, आमचं बिचार दाजी तुम्हाला लपून टाकलंय तुम्ही मागं, बघितलं का दाजी? तुम्हाला वाटत नाही पुढं तोंड दाखवा काय
झोपले ते, झोपले ते.
अवघडच आहे गाड्या.
गाडी चांगली घेतली पण तुम्ही आता जाय बापू,
हा आता गा गाडी चांगली घेतली. तर मित्रांनो हे बघा,
खरं घेतली. छोटी आहे पण है ना.
हा,
काल होता पिऊचा बड्डे. तर पिऊच्या बड्डेसाठी तुम्हाला सांगतो बरेच जण आलते, बरेच जणांनी शुभेच्छा दिल्या आणि पहिलाच बड्डे होता, मस्त धुमधडाका झाला. प्रे
पिऊ लय छान दिसत होते रात्री.
लय भारी दिसत होती.
प्रियंकाला खाली लावलं होतं, प्रियंका ओम राधू दुर्गा वगैरे गिफ्ट वगैरे घेऊन गेल्या.
हा,
काय घ्यावं गिफ्ट तीच कळत नव्हतं. रात्री मी सोडून आलो. आणि आपल्या तुम्हाला सांगतो हे उज्यात आहे, मुंबईवरून आल्या, तर त्यांचा मुलगा आणि ते आले, त्यांचे मिस्टर तिकडे शिपमध्ये असतात, जहाज बोटीमध्ये ते माल मटेरियल काय करायचं तर तिकडं असतात. आणि त्यांचा पण तुम्हाला सांगतो आता त्यांनी नवीन चॅनेल काढलेला आहे, कुठला हो?
उजाला व्लॉग्स.
हा उजाला व्लॉग्स. तर त्यांचे पण आपल्या फॅमिली तुम्हाला सांगतो वाघमारे कुटुंबाचे पण पूर्ण त्यांच्या चॅनेल व्हिडिओ असतात, त्यांचे पण आपल्याला असते ते. तर बघा कोण नवीन असेल तर सपोर्ट करा त्यांना पण. मग काय बोलायचं आहे तुम्हाला?
काय नाही, सपोर्ट करा. तर बघा मी यांच्या फॅमिलीमध्येच रिलेटिव्ह झाली आहे आता, तर खूप छान वाटते. तर पहिली ओळख पहिली ओळख माझी सोमनाथ सरांसंग झालेली आणि नंतर मग मी पांडुरंग सरांसोबत ओळख केलेली. तर अं, असू द्या, असेच सपोर्ट करत राहावा सर्वांना.
त्यांना काय करायचं असलं की तुम्हाला सांगतो पहिला मला मेसेज करतात, सोमादादा हे असं आहे मी करू का नको, सोमादादा हे असं असं येणार आहे तिकडं, तुम्ही भेटचाल का, रील बनवा, हे असलं मग परत त्याला मग तिथून पुढं मग निर्णय घेतात. अहो या म्हणलं तुम्ही डायरेक्ट.
अरे
आली का?
अरे हो, शाळेत
खरं, अयो राधिका,
आले साडेबारा वाजले.
राधू आली काय शाळेत ना माझी? राधू आली, राधू आली.
आहे शाळेत.
बैल कसा सांगतोय.
माझ्या पोटात दुखत होतं, मी नव्हतं शाळेत गेलो.
काय झालं माहितीये का? ओम सकाळी उठला, त्याला उरक म्हणला आणि ते उठला असं हे म्हणतात नको ओम तुझ्या पोटात दुखतंय का, लगेच ते पण म्हणतंय हा माझ्या पोटात
मग मी तर कुठे डान्स केलाय? आली राधा शाळेतून.
सक सकाळी काय झालं मित्रांनो, तर ही काल बड्डेत किती नाचली तू पिऊच्या?
राहिला शाळेत जायचं.
लय नाचली.
लय हसले, उठाय पण येत नव्हतं तिला सकाळी,
लय नाचली ना? तर ही लय नाचली, तर ही सकाळी म्हणत होती पोटा दुखतंय या. मग मी म्हणलं राधू तुझं म्हणलं गॅदरिंग आलंय, डान्स चालू, एक मुलगी नसली तरी बाकीच्यांचं जजमेंट हुकतं, हिला बळच मी लावलं.
बळच लावलं.
मग परत त्याला हो का ह्याला शाळेत जायचं होतं, तर म्हणलं प्रियंका
मिनिटाचा झाला मग
टोपली आणलेली
ह्याला शाळेत काय होत होतं
नाचली तिथे.
वापरून जुनी गेल्यावर रोज
तुझं?
पोट दुखत आली का शाळेत बाई?
घालते ती.
तिला, मी आणलेली टोपली सगळीच आवडते.
मग ह्याने झोपेत ऐकलं होतं की ही पोटा दुखतंय, म्हणून तुम्हाला सांगतो ही पण लगे लागला तिच्या मागे म्हणून आता पोटा दुखतंय या लाटाळा पोटा दुखतंय हो तुझ्या शाळा बरं.
जुनी तिला म्हणते राहू दे, त्याच्यावर घालवला तिने. काय तीन मिनिटाचा होता आलता. फोन आला.
हे इकडे भैया तुझं नाव काय इकडे सांग.
भैया शंभू.
शंभू. घेतला होता बघा, लय छान आलता.
शंभू. शंभू बरं क
पप्पा पप्पा ही डान्स करत होता.
होय बरं. मी म्हणलं आज मम्मीला राहावा, मग राहायचं का जायचं?
मम्मी मी आज डबाच नाही खाल्ला.
का ग?
राहायचं.
हा कुठं करमतंय तुला,
झोपली होती ग बेंचवर.
मुंबईला का इथं?
मला साडी लय आवडली.
इथं.
इथं करमतंय ना?
हा.
बघितलं का बघा पोरग सुद्धा म्हणतो इथं राहायचं या.
ते घातले
तो इकडे एक्साइटेड असतो यायला तसं पण.
होय का?
बड्डेला घातले.
कोणा कोणाचे व्हिडिओ बघतो बाळा तुला?
ओ पप्पा थांबा की बघा.
कोणा कोणाचे व्हिडिओ बघतो?
ती दुसरी होती
सगळ्यांचे.
होय का?
पप्पा ऐका की माझं.
मग जास्त करून कोणाचे बघतो, कोण आवडतं बा?
पप्पा आता बघ ना, मी सकाळी हाय तसं डबा आणला.
हा?
कृष्णा, दुर्ग्या माव का राधू, ओम का पिऊ?
कुठं शाळेत का?
शाळेत. राधू.
हा राधू आहे.
राधू.
राधू तू काय काय होय
सगळ्यांनाच आवडते आम्हाला. हो खरंच आवडते. लहान मुलं खोटं बोलतात का?
पप्पा पप्पा ओ
राधू तुमचे मिस्टर पण म्हणले वाटतं,
हो खरंच म्हटले, रिअली म्हटले.
पप्पा
काय म्हणले
म्हटले ती पोरगी किती छान आहे ग.
राधू?
तिथंच म्हणले मला लगेच ते, आणि जाताना पण बोलले
होय काय करून दाखवलं राधू तो त्यांना?
पोरगी किती सुंदर आहे ना मला म्हणले. म्हणलं हो मला मला म्हणलं तुमच्या अगोदरच मला आवडत होती.
राधू तो काय करून दा मला तरी करून दाखव तसं.
पप्पा पप्पा ऐका की माझं.
बोललेला आवडतं तिला, बोबडं
पप्पा
आणि दिसती पण लय भारी.
बोबडं बोलते, तिचं बोलणं आवडतं.
हा
पप्पा तिथले डान्स करत होती, ते इथं लागलं.
आवडते का तुला? हा, काय आवडते तुला?
होय लागलं होय.
हा.
बरं ठीक आहे चला मित्रांनो, तर इकडं तुम्हाला सांगतो सासूबाई पण आमच्या आल्या, छान वाटलं. पूजा ताई पण आपल्या फॅमिलीवर एवढं तुम्हाला सांगतो प्रेम करतात, एवढ्या लांबून पिऊच्या बड्डेसाठी आल्या, त्याबद्दल धन्यवाद.
थांबतो तुमच्या काळे
इकडं ताई दाजी तर कालच आलते आणि आम्ही पाठीमागून आलो, आम्ही पण गावाकडे होतो.
काळे
पुन्हा तुमच्या कमेंटचा आम्हाला मार नको की बाबा पहिलाच बड्डे होता, तुम्हाला लय महत्त्वाचं काम होतं का ही ती आम्हाला ऐकू नको. एक काम आपलं महाग म्हणलं, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीचं मन सांभाळण्यासाठी तुम्हाला सांगतो, काल मी बाकीचं काम सोडलं आणि पाच दिवसा संध्या सात वाजेपर्यंत हजेरी लावली आणि ह्यांना बड्डेला हजेर केलं.
तरी लय जण म्हणतात तुम्ही मुद्दाम गावाला गेला,
तसं असतंय नाही तर दाजी आहेत इकडं.
कमेंट आलत्या
तर ठीक आहे चला बाकीचं
प्रियंका ताई खूप हळव्या मनाच्या आहेत, सगळे कमेंटचं टेन्शन घेतात.
घेतात ना. तुझं काय म्हणणं आहे?
मला रात्री कमेंट आलत्या.
बाकीचं काय नाही, माझं एकच म्हणणं आहे, आमचा व्हिडिओ चालू होता, आमचा व्हिडिओ पूर्ण झाला असता, तू मध्येच व्हिडिओ चालू केला.
कसला भारी होत चालला होता ह्यांनी मध्ये.
मग करा की, तुम्हाला काय नाही म्हणलंय का मी?
आता तुम्ही धरला की असा आडवा कॅमेरा,
तू मध्येच केला चालू.
हा
झालं आता ते.
आता गेलं की विसरून सगळं.
त्यात फोन पण आला, त्यात मध्ये कट झाला.
आता होत नाही डबल. आहे ना, डबल होत नसणार.
कशाच काय तुम्हाला सांगतो.
माझा मोबाईल घरीच आहे ना, ताईने केला फोन.
होय.
वाजणार वाजणार होय. चिठ्ठी नाही वाजत.
चला, okay, bye.
Bye bye.
Bye.
Bye bye.
पाय दुखताय.
मला घ्यायचंय आता.